नमस्कार मित्रांनो, मी निखिल घोले आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Nikhil Ghole Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा हा मोटो व्लॉग असणार आहे आपला मुंबई टू कुंडलिका व्हॅली. मी ताम्हिणी घाट वगैरे सर्व काही केलं आहे, मला कुंडलिका व्हॅली करायची होती. तर म्हटलं आज संडे आहे आणि आजच्यापेक्षा हा जो वातावरण जो आता आहे, म्हणजे एवढे दिवस मुंबई पुणे पाऊस म्हणजे खूपच बेकार पडत होता. आता हे हल्ली 2-3 दिवस झाले की पाऊस नाही, वातावरण एकदम मस्त आहे. तर म्हटलं चला हीच वेळ आहे निघायची, डायरेक्ट जाऊया आता कुंडलिका व्हॅलीला आणि एक्सप्लोअर करूया. तर आता कुंडलिका व्हॅलीला कसं जायचं मुंबईवरून, त्याच्यानंतर तिकडे गेल्यानंतर काय बघण्यासारखं आहे, हे सर्व तुम्हाला ना या व्हिडिओमार्फत बघायला मिळेल. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण एंडपर्यंत बघा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल ना तर आत्ताच सबस्क्राईब करा, कारण आपल्या या चॅनलवरती मोटो व्लॉगिंग संबंधित ना असे बरेच व्हिडिओ येत राहतील. तर चला आता आपण आपली ही राईड ना एन्जॉय करूया. बोला गणपती बाप्पा मोरया. आज या आपल्या राईडमध्ये माझ्यासोबत रायडिंग पार्टनर आहे उदयदादा आणि संदीपदादा. म्हणजे उदयदादाची आणि संदीपदादा या दोघांची पण होंडा हायनेस आणि आपली NS 160. हे बघा, अरे बाप रे बाप, काय सीन चिपकलंय हा जाम. हो बघा, काय करूया, राईटने जायला जागा आहे का? बाय बापरे बाप, आव कसला लोड केलाय. राईटने जायला जर जागा असेल तर राईटने गाडी टाकूया. चला राईटने जाऊया. कसला घासत जातो हा बघा. ओ भाई, शूज ओले झाले.
भाई साहब शूज ओले, हा ओला आहे, हा सुका आहे. ह्यांच्यासाठी एक वेगळीच रिस्पेक्ट आहे भाई, फिटनेस लेवल ना ह्यांचा खरोखर. एक मुंबई पुणे नाही सॉरी पुण्याला एवढं हाय अलर्ट दिलेलं, आणि मे बी आज संडे आणि आज पाऊसच नाही, पावसाचा पत्ताच नाही. मस्तपैकी असं एक नंबर वातावरण आहे आणि या वातावरणामध्ये बाईक राईड करायची वेगवेगळीच मजा आहे. लोणावळ्यात एंटर झालो आणि पावसाला सुरुवात, बस याचीच कमी होती. हा हा पड बाबा पड आता, हवं तितकं. अरे का थांबला, ये ये. आता इथेच कुठेतरी एक चांगलं असं हॉटेल बघून थोडा नाश्ता करायला थांबूया. तर आता जस्ट लोणावळ्याला पोचलो नाश्ता करायला आणि इथे नाश्ता करायला बसतच होतो की हे बघा, हे बघा आमची फॅमिली, म्हणजे माझे मामा मामी. बस आता आम्ही नाश्ता करतो, बिल तुम्ही भरा. बस काय मागवत आहे? बस मिसळत काय आहे, घरच्यांना सवय लावली मिसळत काय आहे. काय पाहिजे दुसरा? नाही, हा मिसळत काय आहे. जबरदस्ती कोण आहे? निक निक. तर नाश्ता वगैरे करून झालाय आणि आता निघालोय आम्ही टुवर्ड्स कुंडलिका व्हॅली. आता बघू, मला काही रस्ता माहिती नाही, मॅप थ्रू जातोय, जशी आपली गुगल अंटी घेऊन जाईल तसं जायचं. बघूया आता किती वाजता आपण पोचतोय ते. आत्ता आलो आहोत आपण या बुशी डॅम परिसरात. आईला हे पावसातून आहे ना वॉटरफॉल डॅम बिम करायला आता ना मला जीवावर येतो. एवढे न्यूज येतात ना, तसं घाबरत नाही, पण कसं आहे ना घरचे काळजी करतात, त्याच्यामुळे या ठिकाणी जायला पण असं वाटतं की जाऊ दे यार, नको जाऊया. हे बघा बुशी डॅम.
भाऊ GS. बापरे बाप, जसं जसं वर जातोय ना नुसतं धुकं वाढतंय बघा. आई ग, हो हो, काय दिसतंय यार. आईच्या गावात छत्री उलटी झाली. हे वेगळा स्ट्रगल आहे भाई यांचा. <laughs> म्हणून रेनकोट घाला, रेनकोट. हे छत्र्या उलट्या होतात पावसातून. वा वा, काय दिसतंय यार. साला जर क्रूज कंट्रोल असती ना माझी गाडी भाई, क्रूजला टाकली असती आणि असं निवांताना हात सोडून हे नजारे बघत बसलो असतो मी. अरे काय भारी, पावसातून तर एक नंबर दिसतं सह्याद्री. आणि लोणावळा तर फेमस तर त्याच्यासाठीच आहे, पण काय उठून दिसतंय माहिती आहे. कसली दिसते यार गाडी. हे बघा फुल फॉग. असं वाटतं मग साईडने या अँगलने बघत राहू, मागे मस्त फॉग आहे. आणि हे भाई इकडे फुल फोटो सेशन चाललंय त्या लोकांचे. हे बघा, राईड करता करता हे बघा कसलं धुकं जमलंय. उद्या दा कसं वाटतंय?
मस्त.
आईच्या गावात फुल एक नंबर ना वातावरण.
झकास. फुल फुल एक नंबर, एक नंबर वातावरण.
पुढे काही दिसतच नाही बघा, व्हिजिबिलिटी बघा, हे बघा काहीच दिसत नाही. लिटरली फॉग लाईट चालू करून जावं लागतंय. चला फटाफट फोटो सेशन करूया आणि निघूया आता इकडून. तर आता इथे आम्ही ना बाईक चालवतोय आणि फुल फॉग जमलाय आणि काहीच दिसत नाही. त्याच्यामुळे बघा फुल रिफ्लेक्टर घातलेत आता असे. आणि इथे उदय दादानी पण घातला बघा. हा बघा, काही दोघं चमकत जाऊया आपण काजव्यासारखे, काजव्यासारखे.
फुल एकदम काय.
आणि हा बघा मागे फिर, मागे फिर, याच्या इथे रिफ्लेक्टर्स आहेत ह्याने, म्हणून यांनी घातलं नाही. आणि आम्ही बघा असे काजवासारखे चमकत जाणार, झाकझुक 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 करत. पण हे सेफ्टी आहे, हे ॲक्च्युली सेफ्टी आहे, हे ॲक्च्युली सेफ्टी आहे.
लक लुक लक लुक लक सेफ्टी हे
जर तुम्ही नाईट राईड करत असाल ना, ॲक्च्युली सेफ्टी आहे.
नाही किंवा पावसाळ्यात धोका असेल.
पावसाळ्यात नाईट राईड हे धुकं असतं ना, घाला, वर्थ it आहे. 100 ते 120 रुपयाला मिळतं हे, वर्थ it आहे. काय बोलता?
Safety is always.
Safety is always important. आता याच्या आतमध्ये बघा, आम्ही रायडिंग गिअर्स पण घातले, असं नाही की नाही, riding gears, pant, shoes all safe. हे बघा, दाखव. चला चला, भरपूर झाला, आता निघूया आता आपण इकडून. कसला दिसतोय रे भाई. आपण या किल्ल्याचा पण व्लॉग बनवलाय, जर तुम्हाला बघायचं असेल ना तर मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो, तुम्ही एकदा नक्की बघा. भाई पावसातून तर कसला भारी आहे हे. तो बघा तैलबैला, तैलबैल. आणि हा समोर घनगड. आणि उद्या इथून आपण सरळ गेलो ना, सरळ असं आतमध्ये गेलो ना की एकोले व्हॅली, लोटस वॉटरफॉल जो बोलतो ना आपण सह्याद्रीतला, इकडून सरळ गेल्यावर आहे तो.
दिसतोय, वरून दिसत होता वॉटरफॉल दिसतो.
काय नाही नाही, ते खूप खाली आहे तो, खूप खाली आहे. बाईक जात नाही, बाईक इथून फक्त 1-1.5 किलोमीटर थोडी पुढे जाते आणि मग तिथून ट्रेक आपल्याला डाऊन ट्रेक करत खाली जायचं आहे. पण तो ट्रेक पावसातून पॉसिबल अजिबात नाही,
भुसभुशीत आहे.
भुसभुशीत नाही, नदीची वाट आहे ती. असं हे बघा, ओ हो, आ तो वॉटरफॉल बघा ना उद्या भाई साहाब.
जबरदस्त आहे ना.
काय जबरदस्त आहे. हे बघा, म्हणून हे लंडन सोडून इकडे आले.
मग.
Simon go back. चला चला जाऊया, रस्ता ब्लॉक केलाय उगाचच, निघूया. हा बघा मित्रांनो साप, हा बघा इच्छाधारी साप. अहो वाव भाई, एक नंबर आहे, एक नंबर. फोटो काढायचा तर असा भाई प्रज्वल साल्या बघितलास, असा फोटो काढ नेक्स्ट टाइम माझा, असा व्हिडिओ पाहिजे मला रीलला. इथून राईट मारलं आणि सरळ गेलो ना तर हे आहे घनगड किल्ला. चला चला सरळ जाऊया. या आतल्या रस्त्याने आलोय आम्ही ॲम्बी व्हॅलीच्या, आणि फुल ऑफ रोडचा पॅच आहे, पूर्ण ऑफ रोडचा पॅच आहे बघा. बापरे, हे दोघांना मला शिव्या घालत असतील, बोलत असेल भाई याने कुठून घेऊन आला आणि कोणाच्या नादाला लागून. ए, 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 खड्डा, ऐ, ऐ. हो रस्ते खराब आहेत पण व्ह्यू मस्त आहे. ऐ ग, मला वाटतं जरा ऐ ऐ ऐ उभा राहावं लागेल मला. बी आओ ना भेडू, बी आओ आओ ई. हां, उभं राहून चालवलं तर काय वाटत नाही. हां, उभं राहून चालवलं तर कसं एकदम साफसूप झुपूक झापूक. हे बघा यो ऐ ऐ, उभं राहून चालायचा विषय हार्ड आहे. तो पण कंटाळला. राहू दे, बसूया. हे बघा, इथून जर लेफ्ट मारलात ना तर पिंपरी गाव लागेल, आणि पिंपरी गावातून आत गेलात तर इथूनच आहे ते अंधारबन जंगल ट्रेक. आणि आता आपल्याला जायचं सरळ, आता 2 मिनिटावरच आहे आपली ही आता 2 मिनिटावरच आहे कुंडलिका व्हॅली. तर जाऊया चला पटकन. भाई साहब पाऊस कसला कोसळतोय.
मी फक्त मगाशी असाच बोललो की कोसळू दे रे देवा, आणि नुसता कोसळला. बाबा एवढा लवकर ऐकतोय देव, थोडा करिअरच्या बाबतीत पण ऐक, पटकन ऐक. व्हॅलीचा जो व्ह्यू पॉईंट आहे इथूनच आहे ना, आपल्या कुंडलिका व्हॅलीचा जो व्ह्यू पॉईंट हेच आहे ना? Welcome to Kundalika valley. चला आज जाऊया. तिकीट आहे काय? आई तिकीट किती तिकीट आहे?
140 रुपये पर पर्सन.
कसले?
140 रुपये एंट्री फी पर पर्सन.
कोणाची?
फॉरेस्टची.
किती रुपये फी आहे?
140 रुपये.
140 रुपये. पण हा व्ह्यू कुठला? आपला कुंडलिका व्हॅलीचाच व्ह्यू आहे ना तो?
कुंडलिका व्हॅलीचा अंदर बंद करायचं असेल तर इकडनं पुढून जावं लागेल.
अंदर बंद इथेच जायचं.
हा.
ओनली कॅश बोलतोय, ओनली कॅश, गुगल पे नाही होणार.
तर हा आहे कुंडलिका व्हॅलीचा एकदम फेमस पॉइंट. तर संदीपदा इकडे नाही जायचंय, उगाच मस्ती नको, पाऊस पडलाय.
इकडूनच गपचूप बघायचं.
हा इकडूनच बघायचं. हे बघा. आणि इथे धुकं जमलंय म्हणून, जर धुकं नसतं ना तर हे पॉइंट हे बघा एवढं सुंदर आहे ना, हे बघण्यासारखं आहे. ओ भाई साहाब, हा बघा, हा व्ह्यू बघा. जर ड्रोन असता ना आता खरोखर हा व्ह्यू एक नंबर आहे. बघा काय दिसतोय रे, खरंच स्वर्ग. तर हे बघा तिथून एंट्री होती, त्याच्यानंतर आम्ही तिथे गेलो. तिथे तो या कुंडलिका व्हॅलीचा फेमस पॉइंट आहे, तो दगडाचा पॅच मी तुम्हाला दाखवला. त्याच्यानंतर इकडे बघा, हा बघा कसला व्ह्यू आहे.
फॉरेस्टचे 140 रुपये महाग वाटलेले आहे की नाही, पण आत आलो ना भाई, वर्थ आहे, वर्थ. खरोखर एक नंबर आहे ही जागा. फक्त आम्ही तिकडे फोटो काढायचा मी हट्टच नाही केला त्या रॉकवरती जाऊन, कारण उगाच हे जीव घेणे प्रकार नको आहे सह्याद्रीत आल्यावर. आणि पहिलंच पाऊस खूप पडतोय, वारा एवढा आहे ना, हे बघा आम्ही इथे वर उभे होतो, हा बघा हा दिसतो टॉवर, इथे वर उभे होतो, लिटरली माणूस पूर्ण असा हलतोय, एवढा वारा आहे. विचार करा त्या दगडावर तिकडा त्या पॉईंटवर मी गेलो असतो आणि फोटो काढले असते, उगाच कशाला, तर फक्त एक पोस्टसाठी. काय गरज आहे, कोणी लाईक केले असते, जे ओळखीची माणसं आहेत त्यांनीच, त्यांच्यासाठी मला नाही एवढा मोठा रिस्क घ्यायचा आहे, राहू दे म्हटलं. बाहेरून जे आपले हे बघा असे लावलेत रॅलिंग्स, यांच्या बाहेरून मी फोटो काढला, झालं, संपला विषय. चला तर आता आपण निघूया परत बॅक टू मुंबई. इथून प्लॅन कुठे दुसरीकडे होतं, पण आता मला नाही वाटत ते करू शकतो आपण, तर मग निघूया, कारण पाऊस पण आता आहे बघा पडणार आहे. रेनकोट ना काढलाच नाही आम्ही, असंच ठेवलंय, राहू दे. चलो.
तर मित्रांनो, फायनली आपला कुंडलिका व्हॅली पाहून झालेलं आहे. काय यार, एक नंबर दृश्य होतं जेव्हा ते धुक्यात हरवलं होतं तेव्हाचं, आणि जेव्हा धुकं हळूहळू जेव्हा कमी होत होतं ना तेव्हाचं. फक्त कमी होती ती फक्त आणि फक्त ड्रोन व्ह्यूची. जर आपल्याकडे ड्रोन असता आणि ड्रोनचा व्ह्यू दाखवला असता तर खरंच, पण मला नाही वाटत ड्रोन उडवायला भेटला असता. हवा एवढी होती ना, आई शपथ, काय विचारू नका. पण ते जे फॉरेस्टचे 140 रुपये जी एंट्री फी घेतलेली ती खरंच वर्थ it होती, लिटरली वर्थ it होती ती. तर तुम्हाला पण जर का वन डेचा राईड प्लॅन करायचा असेल तर तुम्ही नक्कीच या कुंडलिका व्हॅलीला भेट देऊ शकता. खरंच ही व्हॅली ना, म्हणजे इथे जसं तुम्ही लायन्स पॉईंट, आपलं लोणावळ्याचं टायगर पॉईंट, लायन्स पॉईंटला येता ना, तिथे जेवढी गर्दी असते त्याच्यापेक्षा तर खूपच कमी गर्दी तुम्हाला इथे पाहायला मिळेल. आणि बऱ्यापैकी आम्ही फोटोज, व्हिडिओज वगैरे सर्व काढलं.
वन डेसाठी खूप बेस्ट स्पॉट आहे हा. तर चला मग ही व्हिडिओ आता मी इथेच एंड करतो. तुम्हाला हा लोणावळ्याचा वन डे राईडचा व्हिडिओ कसा वाटला ना, हा कमेंट करून नक्की सांगा. आणि हा, जर का तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदा असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण असे नवीन नवीन व्हिडिओ बरेच आता येणार आहेत राईडचे. तर चला भेटूया अशाच एका पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव.